नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपला BPMSचा जो कोर्स चालू आहे त्याच्यामध्ये आपण आज पाचवा टॉपिक बघणार आहे, तो म्हणजे Amalgamation of Plots. हा चौथा टॉपिक काय मी घेतलेला नाही आहे रिवाइज बिल्डिंग परमिशन, कारण त्यात विशेष असं काही नव्हतं. रिवाइज बिल्डिंग परमिशन काढताना आपण काय करतो की आपण जो नेम ऑफ सर्व्हिसेस हा टॅब असतो त्याच्यामध्ये आपण रिवाइज बिल्डिंग परमिशन हा सिलेक्ट करतो टॅब, आणि आपण आधी जी बिल्डिंग परमिशन काढलेली आहे म्हणजे आपल्याला ज्या बिल्डिंग परमिशनचं पुन्हा रिवाइज बिल्डिंग परमिशन काढायचे असेल, म्हणजे काय अल्ट्रेशन करायचं असतील किंवा ॲडिशन करायचं असतील, त्यावेळेला आपण तो सिलेक्ट करतो. मग एवढं काय त्यात विशेष नव्हतं म्हणून मी तो काय टॉपिक कव्हर केलेला नाही आहे. पण तुम्हाला जर हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याप्रमाणे तो व्हिडिओ बनवीन. तर आपण हा चौथा व्हिडिओ आहे तो सुरू करू, Amalgamation of Plots. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला या प्रोजेक्टची माहिती देतो. तर हा आहे प्लॉट नंबर 1, 2, 3, तीन प्लॉट्स आहेत आणि प्रत्येकाचा एरिया आहे 132.96 आणि Amalgamation झाल्यावर हा येणार आहे 398.88 स्क्वेअर मीटर. तर आपण BPMSच्या वेबसाईटवर जाऊन ही सगळी माहिती भरून घेऊ. आपण BPMSची वेबसाईट सुरू केलेली आहे, त्याच्यामध्ये आपण न्यू प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. इथं नेम ऑफ सर्व्हिस येईल, त्याच्यामध्ये आपण लेआउट अप्रुव्हल करायचं आहे. ही प्रायव्हेटच येणार आपली एजन्सी. इथं सर्व्हिस सब टाईपमध्ये Amalgamation येणार. प्रोजेक्ट नेम आपण सेमच देऊ, Amalgamation. इथे तुमचा काय जो साईट ॲड्रेस असेल तो टाकून घ्यायचा आहे. इथून DP किंवा RP म्हणजे डेव्हलपमेंट किंवा रिजनल प्लॅन असेल त्याचा तो पार्ट प्लॅन आपण अपलोड करायचा आहे. आणि इथून गुगल इमेज जी आपल्या प्लॉटची असते ती अपलोड करायची आहे. आणि आता हे तीन प्लॉट्स आहेत ना, तर समजा हे तिघेसुद्धा वेगवेगळे असतील तर त्या तिघांची NOC लागते, ती NOC आपल्याला इथून अपलोड करायची आहे. टाईप ऑफ प्रपोजल रेसिडेन्शियलच आहे, गॅस लाईन नाही आहे इथे. Apply for I2R no, हे सुद्धा नोच येणार. Zone 4, type of layout sanction, flood affected area no, electrical line no, location आहे ते नॉन कंजेस्टेड आहे. रोड डिटेल्स 6 मीटर असल्यामुळे मी इथे बिलो 9 मीटर करणार आहे, बाकी इथे नोच येणार आहे. मग इथे सेव्ह अँड नेक्स्ट करून कंटिन्यू करायचं आहे. इथे ओके करायचं आहे आणि इथं आपण माहिती भरून घेऊ. तर आपले हे तीन प्लॉट्स आहेत, तर तिन्ही प्लॉट्सची आपल्याला माहिती आपल्याला इथे वेबसाईटवर भरावी लागणार आहे. झोन आहे तो तुमचा जो काही झोन असेल त्याप्रमाणे करून घ्या. हा माझा इथं R1 येतो.
आता इथे जो सर्वे नंबर आहे तो 21/1, प्लॉट नंबर 1, हा प्लॉट नंबर 1च येणार. इथे तुमचं काय विलेजचं नाव असेल ते इथे टाईप करा. सँक्शनच आहे. इथं 132.96 सेम इथेच मी कॉपी पेस्ट करून घेतो ॲज पर रेव्हेन्यू. इथे तुमचं काय तालुका वगैरे असेल तो तुमच्याप्रमाणे भरून घ्या. इथे ते काय तुमचं लोकेशन असेल ते सिलेक्ट करा. मी आता हे टेस्टसाठी रँडमलीच घ्यायला लागलो आहे. तुमचं जे एक्झॅक्ट लोकेशन असेल त्याप्रमाणे ते हे सिलेक्ट करा. तर लॅटिट्यूड टाकायचं आहे, इथं लॉन्जिट्यूड नो, ॲप्लिकंट टाईप इथे इंडिव्हिज्युअल टाकायचं आहे. इथे सेव्ह करायचं आहे, ओके करायचं आहे आणि पुन्हा आपण प्लॉट नंबर 2साठी माहिती भरायची. पुन्हा तीच माहिती रिपीट करणार आहे मी. प्लॉट नंबर 2, इथे सुद्धा प्लॉट नंबर 2 येणार. बाकी काही टिपिकलच माहिती आहे याच्यात. सँक्शन आहे 132.96. काय असेल ती ही माहिती मी पुन्हा रिपीट करणार आहे. तुमचे मल्टिपल ओनर्स असतील तर ते मल्टिपल करायचं आहे, नाहीतर मग इथं इंडिव्हिज्युअल करायचं आहे. 132.96. मग त्या केसमध्ये तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नी लागणार आहे. ओके करायचं आहे आणि आता आपण प्लॉट नंबर 3ची माहिती सेम रिपीट करायची आहे. रेसिडेन्शियल झोन R1, इथे येणार सर्वे नंबर 31/1, प्लॉट नंबर 3, इथे सुद्धा प्लॉट नंबर 3च येणार. मिरज, 132.96 तोच कॉपी पेस्ट करून घेतो मी इथे. लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूड सेव्ह करायचं आहे. 132.96 सेव्ह, ओके. बघा, हे तिन्ही प्लॉटची आपली माहिती भरून झालेली आहे आणि फायनल सबमिट करायचं आहे, ओके करायचं आहे. एवढीच प्रोसिजर आहे ही अमलगमेशनसाठी. त्यानंतर आपण TP क्लायंटमध्ये जाऊन आपण ते ड्रॉइंगचं ट्रेसिंग करून घेऊ. TP client आपलं ओपन झालेलं आहे, त्यातून हा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. थोडासा वेळ घेतं. इथे ह्या ड्रॉइंगच्या लिस्टमधून आपण ह्या लिस्टवर क्लिक करायचं आहे, राईट क्लिक करायचं आहे, मग आपली ही फाईल जी आहे ती ओपन करायची आहे. Amalgamation ही माझी ड्रॉइंगची फाईल आहे, तुमची जी असेल ती सिलेक्ट करायची आहे आणि ओके करायचं आहे. ते सक्सेसफुली इम्पोर्टेड झाले म्हणते. पुन्हा ह्याच्यावर लेफ्ट क्लिक करायचं आहे, डबल क्लिक, येस, ओके करायचं आहे. तर आपली ही ड्रॉइंगची फाईल ऑटोकॅडमध्ये लोड झालेली आहे. मग पहिली स्टेप काय आहे, TP client layout mark land sanction land, रेक्टँगलनंच draw करायचे आहे. एंड पॉईंट ओके. हा प्लॉट नंबर 1 करू, हा आपला प्लॉट नंबर आहे तो 1, ओके. त्यानंतर पुन्हा तीच रिपीट कमांड करायची आहे, त्यासाठी मी स्पेस बार दाबतो, रेक्टँगल हा प्लॉट नंबर 2 झाला. ओके, पुन्हा रिपीट करायचे तीच प्रोसिजर. हा प्लॉट नंबर 3 मार्क झाला. ओके, आता काय करायचं आहे, TP client layout mark amalgamation, रेक्टँगलनच draw करणार आहे इथून ते इथंपर्यंत. तर सिलेक्ट ऑप्शन म्हणते की काय तुम्ही नाव देणार आहे, तर मी इथे प्लॉट नंबरच देणार आहे. 4 नंबरचा सिलेक्ट केलेला आहे. Specify number 1 + 2 + 3, enter. हे बघा, हे आधीचं मी हे इरेज करून घेतो. हे प्लॉट्स नंबर आपण आधी दिलेलं ते इरेज केलं आणि हे आपलं मार्क झालेलं आहे. मग काय करायचं, TP client road mark road आहे तो 6 मीटर आहे. ओके, फ्रंट साईडला आहे आपला 6 मीटरचा रोड मार्क झालेला आहे. आणि आपल्याला आता हा नॉर्थ डिरेक्शन पण मार्क करून घ्यायचे. हे आधीचं मी इरेज करून घेतो. TP client plot others mark north direction, हे मी रोटेट करून घेतो. आता काय करायचं आहे, TP client layout generate tables, select ऑब्जेक्टमधून हे आपण जेवढं मार्किंग केलं ते सिलेक्ट करायचं आहे, एंटर करायचं आहे, एक पॉईंट सिलेक्ट करायचा आहे. तर मी A1 घेणार आहे, A2 घेणार आहे, सॉरी, हे ओके करायचं आहे. तर बघा इथे हे सगळं आपलं टेबल जनरेट झालेलं आहे. ही सगळी माहिती इथे आलेली आहे. 1 2 3चं टोटल एरिया इथे आलेला आहे आणि हे इथे एरिया स्टेटमेंट आलं बघा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.